नमस्कार, आपण जे आज लाईव्ह आलोय आणि तुमच्या सर्वांना सुद्धा काही मुद्दे कळाले पाहिजे म्हणून आपण काही विषयावरती आज लाईव्ह आलेलो आहे. बऱ्यापैकी लोकांनी बातम्या बघितल्या असतील की जे राजकीय फेरबदल झाले या संदर्भात सुद्धा आपण लाईव्ह आलेलो आहे. तसंच पीक विमा कर्जमाफी या विषयावर सुद्धा लाईव्ह आलेलो आहे. माझा आवाज आपल्यापर्यंत जर येत असेल तर कदाचित कोणी लाईव्ह असला आपल्यापैकी कोणी तर किमान एक पोस्ट करून किंवा कमेंट करून सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो का. आपण तसं तर खरं माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया कमेंट करून सांगा की आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय म्हणून, कारण काही महत्त्वाच्या विषयावर आपण आज लाईव्ह आलेलो आहे. या लाईव्ह येण्याचा संदर्भ ज्या राजकीय घडामोडी झालेल्या आहेत आणि आपले जे विषय आहेत जे शेतकऱ्यामध्ये आपण घेऊन जातो, एक शेतकऱ्याचा सातबारा कोरा, दुसरं पीक विम्याचा विषय आहे आपला, आणि तुमच्या आमच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं आपण या विषयावरती लाईव्ह आलेलो आहे. आज माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर सांगा प्लीज, आवाज पोहोचतोय काय, कोणी लाईव्ह असेल तर आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे, कोणी लाईव्ह सांगितले ठीक आहे, धन्यवाद दादा निलेश पाटील, धन्यवाद. आपल्या सर्वांना हा विषय आता सविस्तररित्या आपण सांगण्याचं काम करतोय. आपण जो विषय हाती घेतलेला आहे तो विषय काय आहे तर कर्जमाफी, कर्जमाफी आणि पीक विमा या दोन विषयावरती खऱ्या अर्थानं लाईव्ह आलोय. परंतु washim जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की washim जिल्ह्याचे पालकमंत्री हे आता कृषी मंत्री झालेले आहेत. washim जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत दत्ता मामा भरणे हे आता कृषी मंत्री झालेले आहेत. काल त्यांचा फेरबदल झाला आणि माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री पदावरून कमी झाले, ते क्रीडा मंत्री आता झालेले आहेत. कदाचित ते क्रीडा मंत्री झालेले आहेत, ते आता रमी खेळता खेळता रमीला ना ऑलिम्पिकमध्ये घेऊन जावो ही सुद्धा शंका आमच्या मनात आहे. परंतु असो, त्यांनी रमीला ऑलिम्पिकमध्ये नेईल तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागेल. खऱ्या अर्थानं असं रमी खेळणाऱ्या मंत्र्याचा राजीनामाच व्हायला पाहिजे होता, परंतु सरकारनं तसं केलं नाही. ठीक आहे, असो, तोही विषय आपण बोलू सविस्तररित्या. परंतु दत्ता मामा भरणे जे आपल्या washim जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते आता कृषी मंत्री झालेले आहेत Maharashtra राज्याचे, आणि दत्ता मामा भरणे यांचं काम हे अतिशय चांगलं आहे असं आम्ही ऐकून आहोत. दत्ता मामाचं काम, कारकीर्द ही अतिशय स्पष्ट आणि सरळ बोलणारा नेता, कुठलाही डाग नसलेला नेता अशी त्यांची कारकीर्द आहे. म्हणून आपण दत्ता मामा भरणे यांच्याकडून आपण अपेक्षा सुद्धा ठेवतोय काही गोष्टीच्या. खरं तर आता ते washim जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पीक विम्याचा विषय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्याला मागच्या वर्षीचा पीक विमा जो मंजूर आपल्याला पत्र आलं होतं की सत्तर कोटी रुपये washim जिल्ह्याचे मंजूर झालेले आहेत, ते अद्यापर्यंत पडलेले नाही आहेत.
म्हणून दत्तामामा भरणे यांना आमची नम्रपणे हात जोडून विनंती आहे की आता तुम्ही washim जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि Maharashtra राज्याचे कृषी मंत्री आहात. कृषी मंत्री या नात्यानं तुमचं सुद्धा कर्तव्य बनतं की ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे त्या जिल्ह्याचे जे पीक विम्याचे पैसे सरकारकडे बाकी आहेत ते पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे ताबडतोब दिले पाहिजे. नवे नवे तर आमची अपेक्षा अशी आहे, आता त्यांनी चार्ज घेतलाय, आज जरी पैसे पडले तरी आम्ही त्यांचं स्वागतच करू. पालकमंत्री या नात्यानं त्यांचं आमचं पालकत्व, आमच्या जिल्ह्याचं पालकत्व हे दत्तामामा भरणे आपल्याकडे आहे आणि आपल्याबद्दल आम्ही ऐकून आहोत की आपली जी स्पष्ट बोलण्याची स्टाईल आहे किंवा आपण स्पष्ट चारित्र्याची माणसं आहात, त्यामुळे आपली कारकीर्द सुद्धा स्वच्छ राहिलेली आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून याकरिता आहे की आपण washim जिल्ह्याचे जे सत्तर कोटी रुपये शेतकऱ्याचे बाकी आहेत मागच्या वर्षीच्या पीक विम्याचे, हे सत्तर कोटी रुपये हे ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यात द्यावे. दुसरी गोष्ट, या वर्षीच्या पीक विम्यामध्ये बरेचसे बदल हे केलेले आहेत. बदल काय केलं तर शेतकऱ्यांची शेती आहे, शेतीत नुकसान त्या शेतकऱ्याचं होणार आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याला माहीत पडणार आहे की माझ्या शेतीचं नुकसान झालं आणि तेव्हा तो तक्रार करत होता. आता तुम्ही तक्रार करण्याचं ऑप्शनच बंद केलेलं आहे. दत्ता मामांना आमची ती सुद्धा विनंती आहे सन्माननीय कृषी मंत्री महोदयांना की ते ऑप्शन सुद्धा तुम्ही सुरू करावे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळेल. ते ऑप्शन बंद झाल्यामुळं washim जिल्ह्यामध्ये तरी जवळपास पन्नास टक्के लोकांनी पीक विमा फाडला, पण बाकीच्या जिल्ह्याची अवस्था अतिशय दयनीय आहे हे आमची आम्ही म्हणत नाहीये, तर तुमचं कृषी विभाग सुद्धा कबूल करायला तयार आहे. शेतकरी पीक विमा फाडायला तयार नाहीत. कालची तारीख ही शेवटची तारीख होती की एकतीस तारीख, एकतीस तारखेला washim जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के लोकांनी पीक विमा फाडला फक्त, बाकी जिल्ह्यात याहीपेक्षा कमी. म्हणून दत्ता मामांना आमची विनंती की तुम्ही हे करू शकता आणि तुमच्यात ती क्षमता आहे काम करण्याची, तुमच्या कामाची स्टाईल आम्ही बघितलेली आहे, त्यामुळे आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. त्यात washim जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री म्हणून आमची तुमच्याकडे आस लागलेली आहे. आमची तुम्हाला विनंती दत्ता मामांना की शेतकऱ्याला स्वतःच्या तक्रारी पीक विम्यामध्ये स्वतः करू द्या, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा लाभ जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल. ही सुद्धा मागणी आमची दत्ता मामा तुमच्याकडे आहे कृषी मंत्री या नात्यानं. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये washim जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस प्रचंड मोठा पडला, प्रचंड अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाली तर अतिवृष्टीचे जे पट्टा होता, एक नदीच्या काठचा पट्टा, त्यामध्ये जेव्हा अंदाजे सांगितलं होतं म्हणजे प्रशासनानं की बा पंधरा हजार जवळपास हेक्टरवर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, परंतु ॲक्च्युअल पंचनामा जेव्हा झाला तेव्हा ते पाच ते सात हजार हेक्टर पर्यंतच व्हायला लागला. म्हणजे शेतकरी सुद्धा आम्हाला फोन करायला लागले आणि पालकमंत्री या नात्यानं तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये येऊ शकला नाही, काम असेल तुम्हाला तर आम्हीही मान्य करतो की मध्यंतरी तुम्ही येऊ शकला नाहीत, काही हरकत नाहीये, चालेल आम्हाला, परंतु आता तुम्ही राज्याचे कृषी मंत्री आहात, आमच्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी काही नुसती नदीच्या काठानं झालेली नाही, अतिवृष्टी काय म्हणतो की ज्या शेतामध्ये जे शेत नदीच्या काठाला नसल, जरी ओढा असेल एखादा किंवा नदीच्या काठाला पण जे शेत नाहीये, परंतु त्या शेतामधलं पीक जर वाढत नसल, त्या शेतामध्ये प्रचंड पाऊस पडला असेल तर ते शेत सुद्धा अतिवृष्टीत घ्यावं लागेल. ही सुद्धा आमची तुम्हाला विनंती आहे आणि आमचा हक्क आहे तेवढा तुम्हावर, कारण तुम्ही आमचे पालक आहात, तुम्ही आमचे पालकमंत्री आहात आणि तुमच्या कामाची स्टाईल चांगली आहे, तुम्ही करू शकता या अपेक्षेनं आम्ही तुमच्याकडे पाहायला लागलो. आज washim जिल्ह्यामध्ये तीन तीन वेळेस काही काही शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आणि अतिवृष्टीत काय धरण्यात चाललं, जिथं सर्वे व्हायला लागले अतिवृष्टीचे तिथं की बाबा एकदा पेरणी झाली एकदाचे पैसे मिळतील. मला खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला सुद्धा विचारायचंय, अरे लय लांब कशाला जायचं? आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना तीन तीन वेळेस पेरलं, बऱ्याच शेतकऱ्यांना दोन दोन वेळेस पेरलं. त्यांचं शेत हे भलेही नदी नाल्याच्या जवळ कुठेही नाहीये, परंतु त्या शेतामध्ये आज सुद्धा पाणी साचलेलं आहे, स्प्रे सुद्धा फवारणी सुद्धा शेतकरी करू शकत नाही. हे आम्ही डोळ्यानं बघतोय. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याची ही अवस्था झालेली आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की हा संपूर्ण जिल्हाच अतिवृष्टीमध्ये आपण घ्यावा. एक आमच्या हे मान्य करतो आम्ही की बाबा कुकसा साईडनं तिकडून जेव्हा पाणी आलं, कुकसा जोगेश्वरी पिपरी त्या साईडनं नदीच्या काठाला नुकसान झालेलंच, परंतु त्याही शेतकऱ्याला जास्त पैसे मिळाले, कारण नुकसान पहिल्या वेळेस झालं म्हणून हळदी सगळं ड्रीप सुद्धा वाहून गेली. ही परिस्थिती शेतकऱ्याची झाली. सोयाबीन तर गेलंच गेलं, पण हळदी सगळं ड्रीप सुद्धा वाहून गेलं आणि त्यांनी डबल ते पेरणं केलेलं आहे, डबल हळद लावलेली आहे. ही परिस्थिती संपूर्ण शेतकऱ्याची झालेली आहे. washim जिल्ह्यामधल्या शेतकऱ्या परेशान झालेला आहे मामा. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती की या अतिवृष्टी निस्ती काही एका नदीच्या काठाला पाणी गेलं म्हणून धरू नका. आज रोजी अतिवृष्टी ही प्रत्येक शेतामध्ये झालेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला जर जाऊन विचारलं की तुझ्या शेतामध्ये जाता येतं का, तर तो सांगाल आज रोजी मी फवारणी करू शकत नाही. आज दोन दिवस झाले पाऊस उघडला म्हणून कसं तरी सुरू झालंय, पण शेतामध्ये आत्ताही पाणी, म्हणून ते शेतकरी सुद्धा अतिवृष्टीत घ्या. तुम्ही आमचे पालक आहात, राज्याचे कृषी मंत्री आहात आणि या हेतून या उद्दिष्टानं आमची तुम्हाला मागणी सुद्धा ती असणार आहे आणि ती आम्ही अधिकारांना मागून घेऊ. म्हणून अतिवृष्टीमध्ये सुद्धा शेतकऱ्याचा विचार करण्यात यावा, संपूर्ण राहिल्या सुल्या सर्व शेतकऱ्याचा विचार करण्यात यावा. नुसतं नदीच्या काठाला पाणी गेलं म्हणून त्या शेतकऱ्याचा नाही, तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पावसाचं नुकसान झालेलं आहे, पाणी पडल्यामुळे नुकसान झालंय, हे सर्व शेतकरी अतिवृष्टीमध्ये घेण्यात यावे. आणि अतिवृष्टीचा नियम सुद्धा तेच म्हणतो की जिथं जिथं पाऊस साचलेला आहे, मग ती शेती, मग ते वावर हे नदीच्या काठाला असो, ओढ्याच्या काठाला असो किंवा ते वावर कशाच्याच काठाला नसो, तरी सुद्धा त्याला अतिवृष्टीचे पैसे मिळाले पाहिजे, ही सुद्धा आमची तुम्हाला मागणी. आणि पीक विम्याचा विषय तर आहेच. पीक विम्यामध्ये आता शेतकरी अर्ध्या लोकांनी पीक विमा भरलेलाच नाही. आता चौदा तारीख तुम्ही पीक विम्याची वाढवून दिलेली, शेतकऱ्यांना चौदा दिवस दिले. का चौदा दिवस वाढवून दिले तुम्ही? कारण शेतकरी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे शेतकऱ्यांनी, आणि जी शेतकऱ्यांनी पाठ पीक विम्याकडे फिरवलेली आहे त्याचं महत्वाचं कारण असं आहे की तुम्ही एकतर पैसे भरून घ्या लागले, दुसरी गोष्ट शेतकऱ्याचे जे ऑप्शन होते तक्रार करण्याचे हे तुम्ही स्वतः हाताने बंद केलेले ऑप्शन येतं. आता तुमचं माझं कर्तव्य आहे.
की शेतकऱ्याला हे ऑप्शन देणं कृषी मंत्री म्हणून तुमचं कर्तव्य आहे की या पॉलिसीमध्ये बदल करा आणि शेतकऱ्याचा ऑप्शन शेतकऱ्याला द्या. शेतकरी पाठ का फिरवतोय? कारण कंपनीवर शेतकऱ्याचा भरोसा नाही, सरकारवर शेतकऱ्याचा भरोसा राहिलेला नाहीये असं म्हणायला हरकत नाहीये, म्हणून शेतकरी पीक विमा कंपनीकडे पाठ फिरवा लागला. नाहीतर कोणाला वाटत नाही की इन्शुरन्स असावा म्हणून शेतीचा, प्रत्येकाला वाटतं. पण शेतकऱ्याच्या मनात ही भीती तयार झाली, पैसे मिळतील का नाही. आज जर दोन हेक्टर पाच एकर जमीन कोणाकडे असेल तर त्या शेतकऱ्याला सातबारा काढण्यासकट दोन दोन हजार रुपये बावीसशे रुपये खर्च येतो पीक विमा भरण्यासाठी. ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली ही सुद्धा आपण समजून घ्यावी, ही सुद्धा विनंती खऱ्या अर्थानं तुम्हाला करायला आम्ही आज लाईव्ह आलोय. नवे नवे तर आम्ही तुम्ही आल्यानंतर हे पूर्ण कागदपत्र व्यवहार करणारच आहोत, या साऱ्या गोष्टीवरती तुम्हाला बोलायला. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा एक महत्वाचा विषय आज जिव्हारी शेतकऱ्याच्या लागलेला आहे. सरकारनं निवडून येताना सांगितलं होतं, सन्मान्य कृषी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी washim जिल्ह्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज तुम्ही कृषी मंत्री या नात्यानं आमच्या बाजूनं उभं राहून, आमच्या म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूनं उभं राहून सरकारला हा अहवाल दिला पाहिजे. सरकारला हे सांगितलं पाहिजे की Maharashtra तला शेतकरी हवालदिल झालेला आहे, Maharashtra तला शेतकरी डबल टिबल पेरणी करून बसलेला, या Maharashtra तल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, सरसगट कोरा झाला पाहिजे. कुठलाही निकष नको, आट नको, कुठलंही कोणाजवळ किती कर्ज याची आटही नको. का नको याची आट? कारण जेवढा मोठा शेतकरी ज्याच्याकडे पाच एकर दहा एकर पंधरा एकर शेती आहे त्याचं तेवढं मोठं नुकसान आहे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर निकष आट का नाही म्हणतोय आम्ही, कारण मधल्या काळामध्ये बँकांनी शेतकऱ्याला परेशान केलं आणि त्या लोकांनी इकडून तिकडून आणून पैसे बँकेचे खालीवरी केलेले आहेत मामा. त्याच्यामुळे कृषी मंत्री या नात्यानं, आणि असंही तुम्ही Maharashtra चे मामा आहात दत्ता मामा, त्यामुळे तुमची कारकीर्द सुद्धा चांगली आहे. माझी अशी अपेक्षा आहे की उद्या होणाऱ्या मंगळवारच्या पहिल्या कॅबिनेट मिटिंगलाच तुम्ही आम्हाला शेतकऱ्याची बाजू मांडताना तिथं दिसला पाहिजे. तसं तुम्ही प्रभार घेतल्या घेतल्या सांगितलं की मी शेतकऱ्याच्या बाजूने सक्षमपणे काम करणार, आम्हाला सुद्धा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही ताकदीनं आमचं काम कराल, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सुद्धा तुम्ही ताकदीनं आमच्या मागं उभं राहिलं पाहिजे. कृषी मंत्री या नात्यानं तुम्ही स्वतः सांगितलंय की मी शेतकरी आहे, तुमच्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याची सुद्धा इच्छा होती की तुम्ही कृषी मंत्री व्हावं, नशिबानं ते तुम्हाला पदही मिळालेलं आहे. म्हणून Maharashtra तला शेतकरी कृषी मंत्री या नात्यानं तुमच्याकडे आस लावून बसलेला आहे. कारण पहिला कृषी मंत्री बावळटपणात गेला असं म्हणायला आम्हाला हरकत नाही, कारण त्यानंच निकष बदलले पीक विम्याचे. तुम्ही ते निकष आम्हाला पुन्हा आमच्या हातात आणून द्यावं ही सुद्धा तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करतो. तुम्ही या जिल्ह्याचे, washim जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं, Maharashtra राज्याचे कृषी मंत्री या नात्यानं आम्ही washim जिल्ह्यामध्ये तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की आमचा पालकमंत्री, आमचे पालकमंत्री आज राज्याचे कृषी मंत्री झालेले आहेत. त्यामुळं मामा आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे शेतकऱ्याचा पीक विमा आणि कर्जमाफीवर तुम्ही आमच्या बाजूने उभं राहावं ही तुम्हाला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद, thank you.